नमस्कार, मी सचिन मोरे आणि आपण पाहताय Maval Parisar News. मित्रांनो, आता आपण पंचायत समिती वडगाव मावळ या ठिकाणी आता आपण आलेलो आहोत. आपण आता बघितलं तर माझ्या पाठीमागे काही आंदोलक मोर्चेदार या ठिकाणी उभे आहेत आणि पंचायत समितीसमोर यांनी हा धडक मोर्चा काढलेला आहे. आपण जर बघितलं तर ऑल इंडिया फकीरा ब्रिगेडच्या वतीने हा धडक मोर्चा काढण्यात आलेला आहे. काय नेमकी समस्या आहे, काय या नागरिकांच्या समस्या आहेत, हे आपण थोडक्यात जाणून घेणार आहोत. काय नाव तुमचं आणि काय नेमकं तुमची समस्या आणि कशासाठी हा मोर्चा काढला?
श्रीरंग सरवदे, ऑल इंडिया फकीरा ब्रिगेड संस्थापक अध्यक्ष. गेल्या 5 वर्षापासून आमची संस्था विधवा महिला, परित्यक्त महिला, दिव्यांग अशा लोकांसाठी काम करते. हे काम करत असताना पुणे जिल्ह्यामध्ये वडगाव मावळ या तालुक्यामध्ये आम्ही सर्वे केला आमच्या संस्थेच्या वतीने. त्यावेळेस आम्हाला अशा काय महिला आढळल्या ज्यांच्याकडे स्वतःची जागाही नाही आणि घरही नाही. या महिला दररोज 300 रुपये मोलमजुरीचं काम करून पोट भरतात आणि त्याच पैशामधून आपल्या लेकराचं दवाखान्याचा खर्च असेल, शिक्षणाचा खर्च असेल, हे करत असताना प्रति महिन्याला 3 ते 4 हजार भाडे देणे यांना परवडत नसल्यामुळं आम्ही शासनाला सांगतो की बाबा शासन प्रत्येक तालुक्याला, प्रत्येक जिल्ह्याला रमाई आवास योजना, पंतप्रधान आवास योजना, शबरी आवास योजना, वसंतराव नाईक आवास योजना अशा विविध योजना राबवित असताना या तळागाळातील गोरगरीब जनतेपर्यंत घरकुल का पोहोचत नाहीत? मग आम्ही सर्वे करून मावळ BDO साहेबांना 15 दिवसापूर्वी एक निवेदन दिलं की साहेब, आमच्या असे असे लोक वंचित आहेत आणि या महिलांना घरकुल मिळालं पाहिजे. मग यांनी सर्वे केला, परंतु नुसतं सर्वे करून आमच्या महिलांना घरकुल मिळणार नाही. यासाठी आम्ही आज 2/6/2025 रोजी मावळ तालुक्यातील काही महिला घेऊन ऑल इंडिया फकीरा ब्रिगेडच्या वतीनं आम्हाला घरकुलाचा लाभ तात्काळ देण्यात यावा या मागणीसाठी आम्ही मोर्चा काढलेला आहे. जर आम्ही शासनाला पत्रकार बांधवाच्या माध्यमातून विनंती करू इच्छितो, या महिलांना स्वतःचं घरकुल मंजूर करावं आणि ज्या महिलांकडे स्वतःची जागा नाही यासाठी शासन अद्याप पंडित दीनदयाल नावाची योजना राबवत आहे आणि ह्या योजनेचा लाभ घेण्यासाठी घरकुल मंजूर यादीमध्ये तुमचं नाव असणं बंधनकारक आहे. याच्यासाठी सुद्धा आम्ही साहेबांना विनंती केली की बाबांनो, आमच्या महिलांच्या नावाने घरकुल मंजूर करा, जेणेकरून अद्याप पंडित दीनदयाल योजनेचे 1-1 लाख रुपये शासन देते, त्या पैशाने जागा घेऊन महिला घरं बांधतील आणि हक्काच्या घरामध्ये हे राहून आपला उदरनिर्वाह करतील. यासाठी आमची कळकळीची विनंती आहे, या विधवा परित्यक्त महिलांना तात्काळ घरकुल मंजूर करावं, अन्यथा आम्ही राज्यामध्ये मी ऑल इंडिया फकीरा ब्रिगेड संस्थापक अध्यक्ष श्रीरंग सरवदे सांगू इच्छितो की या शासनाला सळो की पळो केल्याशिवाय आम्ही सोडणार नाही. गेल्या वर्षी समाज कल्याणमार्फत 100 कोटीचा निधी घरकुल योजनेचा परत पाठवण्यात आलेला आहे. मग त्याचं कारण दिलं की लाभार्थी नाहीत. आता मी तुम्हाला लाभार्थी देतो, तुम्ही आम्हाला घरकुल द्या एवढं सांगतो. क्रांतिकारी जय भीम, जय भारत.
संबंधित तुम्ही सांगितलेल्या माहितीनुसार शासनाने दिलेले रमाई आवास योजना घरकुल असेल, PMRDAचा असेल किंवा इतर कुठल्याही घरकुल आवास योजना असेल, याची संबंधित माहिती संबंधित ग्रामपंचायतीमध्ये दिली जाते. यातून तुम्हाला ग्रामपंचायतीमधून लोकांपर्यंत ही या योजना पोहोचवल्या जात नाहीत का?
पोहोचवल्या जात नाहीत. ज्यावेळेस ही महिला घरकुलाचा अर्ज भरायला जातात तिथले ग्रामसेवक आणि सरपंच त्यांना स्पष्ट सांगतात, तुमच्याकडे स्वतःची जागा नाही, त्याच्यामुळे तुमचा आम्ही फॉर्म घेऊ शकत नाही. त्या महिला इथे उपलब्ध आहेत, तुम्ही स्वतः त्यांच्याशी संवाद करू शकता.
साधारण आता या जेवढ्या पण महिला या ठिकाणी आपल्या पाठीमागे दिसत आहेत, या महिला कोणत्या कोणत्या गावातून आल्या आहेत, कोणत्या तालुक्यातून आहेत? आपल्या मावळ तालुक्यातून कुठल्या गावात?
मावळ तालुक्यातून डोंगरगाव असेल, कुसगाव असेल, परत बऱ्याचशा गावामधून या महिला आल्या, त्या स्वतः तुम्हाला सांगतील. बांगरवाडी असेल, तुंगारली, असं पूर्ण मावळ तालुक्यातल्या महिला.
हे मावळ मधलेच आहेत, सर्व मावळ मधलेच आहेत. आम्ही गेले 5 वर्षापासून आम्ही फिरतोय आणि आम्हाला कुठल्याच म्हणजे तिकडनं प्रतिसाद भेटत नाहीये. आमचे सर आमच्यासाठी खूप धावपळ करतायत आहे आणि आमच्या म्हणजे ह्या मागण्या पूर्ण कराव्यात ही आमची विनंती आहे, बाकी काही नाही. आणि आम्ही खूप म्हणजे आम्ही गेले 5 वर्षापासून आम्ही फिरतोय आणि नाही का आम्ही भाड्याने राहतोय, आमच्याकडे जागा नाही, घर नाहीये, म्हणून आम्ही हे सगळं करतोय.
या संदर्भात मावळचे कार्यसम्राट आमदार जे लोकप्रिय आमदार आहेत आता सध्या मावळ तालुक्याचे, त्यांच्यापर्यंत आपण याची काय नोंद घेऊन गेला होता,
हा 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 गेलो होतो ना, गेलो होतो शेळके अण्णांकडे ना.
त्यांना निवेदन दिलं, लिस्ट दिले आम्ही.
त्यावर त्यांनी काय प्रतिक्रिया दिली?
हो गेलो, करतो म्हणाले.
साधारण किती दिवस झाले?
2 महिने झाले,
ह्या गोष्टीला
2 महिने. या 2 महिन्यानंतर तुम्हाला या गोष्टींचा काही लाभ झाला?
अजून नाही, अजून तरी काहीच.
काहीच नाही.
आता तुमची नेमकी ठोस मागणी काय असणार?
आमचे जे घरकुल मान्य करावे आणि जे काही आमचा जो लाभ आहे आम्हाला तो मिळावा.
आमच्या हक्काचं घरकुल आम्हाला द्यावं.
हा, आम्हाला आमच्या हक्काचं घरकुल मिळावं आम्हाला.
आई, काय नाव तुझं?
गीतांजली गाय, वाकड.
कुठून आला? वाकडवरून आला.
सांगा तुमचं पण.
वाकड तर पिंपरी चिंचवड नगरपालिकेमध्ये, त्यामध्ये तुमची काय स्वतः?
हो, फकीरा ब्रिगेडचे जिल्हा
अच्छा, फकीरा ब्रिगेडचे कार्यकर्ता आहात, जिल्हाध्यक्ष आहात.
अध्यक्ष.
काय नेमकं तुमचा काय म्हणणं आहे, नेमकं काय आता गव्हर्नमेंट
आमचं पण हेच मान्य आहे की घर पाहिजे आम्हाला, हक्काचं घर पाहिजे.
घर पाहिजे? मावशी, कुठून आलात तुम्ही? लोणावळा. काय नेमकी मागणी तुमची?
आमची पण हीच मागणी आहे.
तुम्हालाही घरकुल मिळालं नाही?
आम्हाला पण घरकुल नाही, कोण नाही, आपलं करायचं खायचं. आता ही मुलं सांभाळतात आपण, ते मुलं आई बापांना कोण मुलं सांभाळतात का? कोणी वर करा हात. फक्त आपल्याला कमस्त करून खायचं ते पण सुख नाही ना. मग आपलं स्वतःचं घर असलं पुढे 2 रुपयाची नोकरी करून माणूस संध्याकाळी येऊन खाऊ शकतोय का?
काय मावशी नाव तुमचं?
वत्सला भांगरे.
पुढे या, पुढे या.
मी नांगरगाववरून आले.
कुठून?
नांगरगाव,
लोणावळ्यात.
नांगरगाव.
लोणावळा.
अच्छा, लोणावळा नगरपालिका.
लोणावळ्यात. हा.
बर.
मला माझी इच्छा एवढीच आहे की आम्हाला घरकुल मिळालं पाहिजे.
आता लोणावळ्यामध्ये पण नगरपालिकेमध्ये सुसज्ज नगरपालिका आहे तुमची,
दिलं दिलं तिथे दिलं.
हो, पण
तिथं तुम्हाला घरकुलची योजना मिळाली नाही का?
नाही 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 नाही, देतो देतो म्हणून सांगतात, पण काय आमचं नियोजन काय पास होत नाही, म्हणून आम्ही सर्वोदय सरांकडे आणि हे सगळं टाकलं, त्यांनी मान्य केलं.
नुसते आशाला लावते.
तर आपण जर बघितलं तर या महिला वेगवेगळ्या गावातून, आपल्या मावळ तालुक्यातून या महिला या ठिकाणी मोर्चा पंचायत समितीवरती घेऊन आलेल्या आहेत. मग कुसगाव असेल, लोणावळा असेल, टाकवे बुद्रुक असेल, तुमचं येलघोल असेल, बऱ्याचशा अशा गावातील लोक या ठिकाणी आलेले आहेत आणि आंदर मावळातून पण या ठिकाणी ज़्यादातर लोक आपल्याला दिसत येते. या लोकांना आतापर्यंत घरकुल योजनेचा लाभ मिळालेला नाही आहे. नेमकं काय कारण आहे या पाठीमागं? यांचं जे घरकुल योजना जी आहे याच्यामध्ये कुठं काही गाळमेळ होतोय का? या सगळ्या गोष्टी पाहणं गरजेचं आहे. आणि एकंदरीत यांनी मावळचे आमदार सुनील शेळके यांच्याकडेही या ठिकाणी निवेदनपत्र दिलं होतं, परंतु 2 महिने या ठिकाणी या प्रकरणाला उलटून गेलेले आहेत, पण यावरही अद्याप त्यांना कुठल्याही प्रकारचा लाभ या ठिकाणी मिळालेला नाही आहे. त्या कारणास्तव त्यांनी आता या ठिकाणी त्यांची मागणी जी आहे हे आम्हाला हक्काचं घर मिळावं या ठिकाणी तळमळ करत या पंचायत समितीसमोर त्यांनी मोर्चा काढलेला आहे. आता या ठिकाणी पंचायत समिती असेल, प्रशासन असेल, सरकार असेल, या ठिकाणी कशा प्रकारे त्यांना न्याय मिळवून देईल आणि कशा प्रकारे त्यांना या घरकुल योजनेचा लाभ घेता येईल हे पाहणं जास्त महत्त्वाचं ठरणार आहे. मावळ परिसरचा मी सचिन मोरे, वडगाव मावळ. अच्छा, ओके.